एक पूल बनवायला गडचिरोली जिल्ह्यामध्ये किती वर्ष लागतात? 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष की 3 वर्ष? गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं पुलाची बांधणी मागील 1 ते 1.5 ते 2 वर्षापासून सुरू आहे, या 1.5 ते 2 वर्षापासून त्या स्थानिकांना होणारा त्रास, लोकांना कुरखेडा या गावामध्ये येऊनसुद्धा 3, 5, 10 किलोमीटर अंतरावरती फेऱ्या मारून कुरखेडा शहरामध्ये यावं लागत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं या पुलासंबंधित कंत्राटदार म्हणा, प्रशासनातील अधिकारी म्हणा आणि जनप्रतिनिधींची या कामामध्ये होणारी दखलंदाजी ही कुठं ना कुठं मनाला विचार करणारी आहे. या कुरखेडा नदीवरील कामाला लगभग 2.5 ते 3 वर्षाचा ही कालावधी लोटूनसुद्धा लगभग हा काम अजूनही पूर्णत्वास आलेला नाही. आणि मजेची गोष्ट ही की या कामालगत जर कामाबाबत जर बोलायचं झालं तर या कामामध्ये थेट कलेक्टर साहेबांचं हस्तक्षेप होता आणि या कामात थेट कलेक्टर साहेबांनी इंटरेस्टिंगपणे हा विषय मांडलेला होता की आम्हाला 45 दिवसामध्ये या कामासंदर्भामध्ये आम्हाला पूर्णपणे तयार हवा आहे हा पूल, परंतु तसं झालेला आपल्याला बघायला मिळत नाही. आणि जो त्रास आहे जनतेला तो मागील कंटिन्युअसली 2.5 ते 3 वर्षापासनं सातत्याने या रोडवरून आपल्याला बघायला मिळत आहे. हा नाईलाज आहे की येथील स्थानिक लोक या पुलावरनं आपल्या जीवाची हे तारेवरची कसरत करून आणि स्वतःला त्रास देऊन या पुलावरनं वारंवार चढणं उतरणं हे नाईलाज आहे. या सगळ्या गोष्टीबाबत जर चर्चेचा विषय आहे हा खूप मोठा. या सगळ्या गोष्टीबाबत एक कुरखेडासाठी नाही तर जिल्ह्यासाठी हा खूप मोठा प्रश्न आहे की जे काही कामं आहेत हे कामं गडचिरोलीच्या जिल्ह्याच्या प्रगतीपथावरती तर आहेत, परंतु इतकं उशीर आणि त्या कामामध्ये दखलंदाजी, दिरंगाई हे सगळ्या गोष्टी आता आपल्याला दिसू लागलेल्या आहेत गडचिरोली जिल्ह्याच्या कामामध्ये. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया काय आहे? कारण हा गडचिरोली जिल्ह्यातील एक खूप मोठा कुरखेडा तालुका आणि या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं कामाची गती आहे ती कुठं ना कुठं खूप स्लो डाऊन आपल्याला बघायला मिळत आहे. तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. खूप खूप धन्यवाद.